Baramati Agro कथित गैरव्यवहाराप्रकरणी ईडीनं मुंबईसह 6 ठिकाणी छापेमारी केल्यानंतर ईडीकडून समन्स हे रोहित पवारांना बजावलं जातं. त्यानंतर आज चौकशी करता रोहित पवार हे ईडी कार्यालयात पोहोचलेत. मात्र तब्बल 7 तासांपासून रोहित पवार यांची चौकशी सुरू आहे. आमदार रोहित पवार हे ईडी चौकशीसाठी आज हजर राहिले. राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. या दरम्यान रोहित पवार यांच्या समर्थनात घोषणाबाजीही करण्यात आली. रोहित पवार यांची 7 तासांपासून चौकशी सुरू आहे. याबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून ही प्रतिक्रिया आली आहे. मात्र 7 तासांपासून रोहित पवार यांची चौकशी सुरू आहे. या दरम्यान राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर मात्र मोठ्या प्रमाणात समर्थक आणि कार्यकर्त्यांनी गर्दी केली. या दरम्यान कार्यकर्त्यांनी समर्थनात घोषणाबाजी देखील केली आहे. पाहूयात यावरचा एक खास रिपोर्ट. Baramati अॅग्रो कथित गैरव्यवहाराप्रकरणी ईडीनं मुंबईसह 6 ठिकाणी छापेमारी केल्यानंतर ईडीकडून समन्स बजावलेले रोहित पवार आज चौकशी करता ईडी कार्यालयात पोहोचले. साधारण सकाळी 10:30च्या दरम्यान रोहित पवार ईडी कार्यालयात दाखल झाले आहेत. तिथं रोहित पवार यांनी ईडी कार्यालय गाठताच इथं आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. सध्याचा काळ शरद पवार गटाकरता संघर्षाचा असून सत्याचाच विजय होईल असा विश्वास खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केला.
सत्यमेव जयते, सत्याचा विजय होईलच. हा काळ आमच्यासाठी संघर्षाचा आहे आणि त्याच्यामुळे आव्हानं येत राहतील, पण आव्हानावर मात करून संघर्ष करू, पण सत्याच्याच मार्गाने चालू.
सुप्रिया सुळेंनी आजवरच्या कारवाईचा पाढाच वाचला. संसदेत केंद्र सरकारच्या अधिकृत माहितीनुसार प्राप्तिकर विभाग, सीबीआय आणि ईडी यांच्या 90 ते 95% केसेस विरोधी पक्षांवर आहेत. त्यामुळे एकेकाळी स्वायत्त असणाऱ्या या संस्थांना हाताशी घेऊन सत्तेचा गैरवापर केला जात असल्याचा आरोपही सुप्रिया सुळे यांनी केला.
ज्या अतिशय स्वायत्त संस्था होत्या, आता त्या संस्थांचे ज्या केसेस आहेत, हा पार्लमेंटचा, I repeat, पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा असा सांगतो की 95% केसेस ह्या विरोधी पक्षावर आहेत. त्याच्यामुळे रोहितला नोटीस येणं हे आमच्यासाठी काय आश्चर्याची गोष्ट नाही.
तर आगामी काळात हेच सरकार जर का बसलं तर पत्रकारांवरही हीच वेळ येईल असं भाकीत या कारवाईवर आदित्य ठाकरे यांनी वर्तवलं.
मुख्य गोष्ट हीच आहे, आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल, न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतोय कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदे गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी, पण सूरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी. म्हणजे हा खरा न्याय आपल्या देशात चाललाय की पाकिस्तानमध्ये चाललाय? पाकिस्तानमधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का? हा प्रश्न विचारणं महत्त्वाचं झालं आज.
तर तिथं खासदार संजय राऊतांनीही सुप्रिया सुळे यांच्या सुरात सूर मिसळले आहे. एकीकडे रामाच्या भक्तीचं नाटक करायचं आणि दुसरीकडे असत्याची कास धरून विरोधकांना संपवायचं, त्यामुळे ही राजकीय सुडापोटी केलेली कारवाई असल्याचा संजय राऊतांचा आरोप आहे.
की ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे एक शाखा झालेली आहे आणि जे भाजपबरोबर येऊ इच्छित नाही, जे हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत आहेत, जे भाजपच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत, त्यांच्या गळ्याभोवती ईडीचा फास टाकला जातोय. आज रोहित पवार यांना सुद्धा त्याच पद्धतीनं बोलवलं.
एका तरुण आमदाराच्या आम्ही सगळे पाठीशी असल्याची ग्वाही माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपूर्ण रोहित पवार यांच्या पाठीशी आहे. आदरणीय शरद पवार साहेब असो, जयंत पाटील असो, सुप्रियाताई असो, जितेंद्र आव्हाड असो, सर्व सर्व मंडळी जे आमचा सहकारी आहे, एक तरुण आमदार आमचा आहे, त्याचे आम्ही सर्व पाठीशी आहे.
दरम्यान विरोधकांचे हे आरोप सत्ताधाऱ्यांनी खोडून काढत विरोधकांवर निशाणा साधला.
एका बाजूला ते म्हणतात की कर नाही तर त्याला डर कशाला, आणि जर चौकशी करता त्यांना जायचंच आहे तर त्याच्याकरता कार्यकर्त्यांचा लवाजमा घेऊन जाऊन शक्ती प्रदर्शन करण्याची आवश्यकता काय आहे? म्हणजे या प्रकरणाचा देखील ते पॉलिटिकल इव्हेंट करू पाहत आहेत. त्यांनी जर काही चुकीचं काम केलं नसेल तर त्यांना काहीच होणार नाही.
सूरज चव्हाण, रवींद्र वायकर, राजन साळवी, किशोरी पेडणेकर यांच्यानंतर आता युवा संघर्ष यात्रेचे नेतृत्व करणाऱ्या रोहित पवार यांचा आता ईडीशी संघर्ष सुरू झालाय. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.